हॅलो, नमस्कार. Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इथे मी झटपट अशी अंड्याची भुर्जी बनवणार आहे. इथे 6 अंडी घेतलेली आहेत आणि 2 मोठे कांदे बारीक चिरून असे घेतलेले आहेत. एक टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर आणि कडीपत्ता घेतलेला आहे. आता कढईमध्ये ना 2 पळी तेल टाकूयात. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. आणि कांदा छान असा आपण भाजून घेऊयात. त्याच्यामध्ये कडीपत्ता टाकूया आणि कांदा छान असा आपण गुलाबी कलर येईपर्यंत ना भाजून घेऊयात. कांदा आपला भाजत आलेला आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो घेतलेला, छान असा पिकलेला टोमॅटो आहे, बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकायचा. आणि टोमॅटो ना अगदी मऊ होईपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो भाजून घेऊयात. छान असं कांदा टोमॅटो भाजलेला आहे, इथे पाहू शकता. त्याच्यामध्ये ना इथे काही अंडा भुर्जी बनवायला आहे ना जास्त मसाले लागत नाहीत, त्याच्यामुळे इथे चटणी टाकणार आहे आणि हळद टाकणार आहे आणि व्यवस्थित असं परतून घेऊयात. परतून झालं त्याच्यामध्ये आपण आता अंडी फोडून घेऊयात. सगळे अंडी आपण फोडून घेणार आहे. आणि अंडी फोडून झाली की छान असं हे आपण मिक्स करून घेऊयात. पाहू शकतो इथे आता चवीनुसार मीठ टाकायचं आणि छान अशी भुर्जी आपण परतून घेऊयात. पाहू शकता खूप छान अशी अजिबात एकदम मोकळी अशी सडसडीत अशी आपली अंडा भुर्जी झालेली आहे. बघू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये ना बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आणि 1-2 मिनिटे ना परतून घेऊयात.
छान असं परतून घेऊयात. कमी साहित्यामध्ये आणि झटपट अशी होते आपली अंडा भुर्जी. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तयार आहे आपली अंडा भुर्जी. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.